तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्हाला आहे सुट्टी आणि आज सुट्टी असल्यामुळं तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत आमची दिवसभरात आम्ही काय काय करतो. तर आता पूनम कपडे धुत आहे, तर पूनमकडे तुम्ही बघू शकता. आणि आज दिवसभर आपलं हेच चालणार आहे की कोण काय काम करतं, कसं काम करतं आणि सुट्टीचा दिवस कसा निघतो, एवढं आम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत. ब्लॉग कंटिन्यू करा. तर चला, आणि ब्लॉग आवडला तर लाईक नक्की करा. चला मग सुरू करूया ब्लॉगला.
तर आज सुट्टीचा दिवस आहे, तर आता आपले कपडे झालेले आहेत आणि सुट्टी असून पण आपल्याला आराम नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता आज दिवसभरात किती काय काय आम्ही करतो ते तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवणार आहेत. तर आता कपडे झालेले आहेत, आता आपण स्वयंपाकाला लागू. तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉग. चला, हे बघू शकता तुम्ही, आज आम्ही चिकन आणलेलं आहे, चिकन बनवणार आहे आणि कशी रेसिपी बनवणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू करा. आणि चांगले जर भाजी झालेली असेल, तुम्हाला जर आवडले तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हे बघू शकता तुम्ही, आता आपण चिकन धुणार आहे. तर चिकन धुवून आपण त्याला मस्त आपण त्याला शिजवून घेऊ पहिलं आणि नंतर मग मसाल्यामध्ये मसाल्याची फोडणी द्यायची. तरी खूपच मोठा आहे, तर आपण छोटे छोटे करू पीस.
कारण मोठं मोठं पीस खाऊ वाटत नाही.
तर चिकन बनवायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आता पूनमने कढाई वगैरे ठेवली आणि तेल वगैरे टाकलेलं आहे. आता बघूया काय काय टाकते आणि दिवसभरात आपण असंच आज शूट घेणार आहोत, शूटिंग करणार आहोत आणि आज मस्त एन्जॉय करू आपण सुट्टीचा दिवस असल्यामुळं. तर कांदे टाकले गेले.
आम्ही असंच करतो, तुम्ही कसं करता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि लाईक करा आणि काय म्हणतो तर आता कांदा भाजलेला आहे, आता आपण चिकन टाकणार आहे, बघू शकता.
तर मित्रांनो आपली भाजी शिजलेली आहे चिकनची आणि आता मसाला पण रेडी झालेला आहे आणि आता चपात्याची सुरुवात झालेली आहे. आजचा आपला सुट्टीचा दिवस कसा जातोय कमेंट करून नक्की सांगा. आता चपात्या झाल्यावर आपण जेवण करणार लवकरच. तर आता तावा वगैरे तापलेला आहे. आता चपाती बनवून मस्त पूनम गरम गरम चपात्या काढेल, मग आपण गरम गरम जेवण करू.
गरम गरमच खायचं, मस्त जेवण जास्त जातं. इकडे मसाला भाजतोय.
चला चल मग लवकर बनव, मला पण भूक लागलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू करत चला. तर मित्रांनो फायनली आपलं चिकन शिजलं आणि चपात्या पण झालेले आहे. तर आता आपण जेवण करणार आहोत. आता जेवणला बसतो आणि चिकन कसं झालंय बघूया आपण. तुम्ही बघू शकता चिकन किती मस्त झालेलं आहे आणि तिकडं चपात्या पण गरम गरम आहे.
हे बघा,
तर खूप मस्त जेवण बनवलेलं आहे आज आणि आज सुट्टीचा दिवस मजेत घालवायचा आहे म्हणून आपण हे सगळं करतो आहे. आणि पूनम, तुला काही म्हणायचं आहे?
आज सुट्टीचा दिवस, जो रोज शनिवारचा दिवस माझा असाच जातो कामामध्ये,
तर
पण आजचा दिवस खूपच चांगला आहे. छान मस्त जेवण बनवलेलं आहे. माझ्या मिस्टरांनी आवडतं जेवण आहे.
मित्रांनो, तर आता आम्ही जेवायला बसतोय, तुम्ही पण या जेवायला. आणि आमचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढचा ब्लॉगचा वेट करा सगळ्यांनी. तर चला.